पहिला प्रश्न असा आहे की गणपतीच्या वडिलांचं नाव काय?
शंकर भगवान.
शंकर भगवान. आता दुसरा प्रश्न, गणपतीच्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
कार्तिक. तिसरा प्रश्न, गणपतीला कुठलं गंध लावतात?
रक्तचंदन.
खरं तर ह्या ताईंनी तिन्ही प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती बरोबर दिलेली आहेत, त्यामुळे त्यांना आम्ही कात्रज डेअरीकडून हे माव्याचे मोदक गिफ्ट देत आहोत.
Thank you.
तर यांच्यासाठी दुसऱ्या पण ताई आहेत, त्यांना देखील आपण प्रश्न विचारत की गणपतीबद्दल काय माहिती. गणपतीचं जे अथर्व शीर्ष आहे ते कोणी लिहिलंय?
ते गणकृष्ण.
गणकृषी. थोडा टफ प्रश्न होता, पण त्यांनी पहिल्याच प्रश्नामध्ये बाजी मारलेली आहे. दुसरा प्रश्न असा आहे की गणपतीला काय प्रिय आहे?
मोदक.
मोदक.
हा, आणि दुर्वा.
वा, गणपतीला मोदक आणि दुर्वा प्रिय आहेत. आपण उकडीचे मोदक गणपतीच्या आगमना दिवशी करतोच आणि गणपतीला रोज दुर्वा 21, 11 किंवा या पटीमध्ये आपण वाहत असतो. तिसरा प्रश्न आता आहे की गणपतीच्या भावाचं नाव काय?
कार्तिकेय.
कार्तिक. ताईंनी तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना कात्रजकडून हे माव्याचे मोदक.
Thank you, thank you.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.